Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भिगवण शाखेचे नूतनीकरण समारंभ रविवार दिनांक सोळा जून रोजी इंदापूरचे आमदार आणि माजी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे होते. कार्यक्रमास बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे, बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण शिंदे आदी संचालक उपस्थित होते. यावेळी बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे यांनी सांगितले की पंधरा मार्च पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरले अशा शेतकऱ्यांचे व्याज ताबडतोब खात्यावर जमा केलं जाईल. तसेच शेतकऱ्यांनी बळीराजा कर्ज योजनेचा लाभ घेऊन आपली आर्थिक उन्नती करावी. पुणे जिल्हा बँकेच्या इंदापूर तालुक्यात एकूण तीस शाखा आहेत. या तीस शाखांपैकी भिगवण शाखेची आर्थिक उलाढाल दोन नंबरला आहे. तसेच या शाखेत कर्मयोगी कारखाना, दौंड शुगर, अंबालिका, बारामती ॲग्रो, छत्रपती भवानीनगर, भीमा पाटस, माळेगाव कारखाना या कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या ऊस बिलाचे पेमेंट मोठ्या प्रमाणात जमा होत असते. त्याचप्रमाणे परिसरातील तीस ते पस्तीस विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था तसेच वीस ते पंचवीस पतसंस्था या शाखेला जोडल्यात. त्यामुळे बँक खातेदारांना बँकेचे व्यवहार करत असताना सेवकांची संख्या कमी असल्यानं त्रास सहन करावा लागतोय. बँकेत सेवकांची संख्या वाढवा अशी मागणी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नंदकुमार पानसरे यांनी केली आहे. पानसरे यांच्या या मागणीची दखल घेऊन जिल्हा बँकेच्या भिगवण शाखेत ताबडतोब सेवकांची संख्या वाढवली जाणार असल्याची माहिती आमदार दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. कार्यक्रमास परिसरातील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आणि शेतकरी खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध देसाई यांनी केले. सूत्रसंचालन महादेव सकुंडे यांनी केले, तर आभार बँकेचे शाखा व्यवस्थापक नंदकुमार गायकवाड यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.